नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये शेवटची फवारणी कोणत्या कालावधीमध्ये करणे आवश्यक आहे, सोबतच आपल्याला या फवारणीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे घटक देखील घेणे आवश्यक आहे, सोबतच आपल्याला शेतकरी मित्रांनो या फवारणीचा कोणकोणता फायदा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळणार आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पीक हे नव्वद दिवसाच्या समोर गेलेले आहे, तर याच दिवसामध्ये आपल्याला कापूस पिकामध्ये शेवटची फवारणी करून घेणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी कापूस पिकामध्ये थ्रिप्सचा अटॅक झालेला पाहायला मिळतो. त्यामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, हिरवे तुडतुडे आणि असंख्य रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, या सर्व किडीचा जर आपल्या कापूस पिकामध्ये प्रादुर्भाव झाला तर आपले कापूस पीक पिवळे पडणे, पाने कोकळे पडणे यासारखी लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर या सर्व किडीवर नियंत्रण मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. तर या सर्व किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये प्रभावी कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे, म्हणजेच दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापर करणे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व थ्रिप्सवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण आपल्या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचा रोनफेन या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला तीन प्रकारचे घटक या बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीच्या रोनफेन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. पहिला घटक आहे शेतकरी मित्रांनो पायरीप्रॉक्झिफेन, त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो आहे डायनॅटिफ्युरॉन आणि तिसरा घटक आहे डायफेनथ्युरॉन. शेतकरी मित्रांनो, हे तीन घटक असलेलं रोनफेन अतिशय जबरदस्त रिझल्ट पांढरी माशी, मावा, तुडतुडा, त्यासोबतच फुलकिडे यासारख्या रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंचवीस मिली प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण घरडा कंपनीचे पोलीस यासुद्धा कीटकनाशकाचा रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे फिब्रोनिल आणि दुसरा घटक आहे इमिडाक्लोप्रिड. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं घरडा कंपनीचं पोलीस याचे सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण दहा ग्रॅम हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कीटकनाशक. दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपण आपल्या कापूस पिकामध्ये शेवटच्या फवारणी दरम्यान वापर करावा. त्यानंतर आपल्या कापूस पिकामध्ये जे काही शेतकरी मित्रांनो आपल्याला अळीचे नियंत्रण देखील करणे महत्त्वाचे आहे. तर अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण आपल्या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये सुमोटोमो कंपनीचे डेनिटॉल या कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करू शकता. वापर करत असताना जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिली प्रमाण घेऊन फवारणी करणे गरजेचे आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फेनप्रोपेथ्रिन हा घटक प्रामुख्याने सुमिटोमो कंपनीच्या डेनिटॉल या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, हा घटक असलेलं आपण कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक त्या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण नागार्जुन कंपनीचं प्रोफेक्स सुपर यासुद्धा आपल्या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये कीटकनाशकाचा वापर नक्कीच करू शकता. याच्यामध्ये दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे प्रोफेनोफॉस आणि दुसरा घटक आहे सायपरमेथ्रिन. शेतकरी मित्रांनो, याचे सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये सर्व प्रकारच्या अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस मिली प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपण आपल्या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करावा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची शंभर दिवसानंतर बऱ्यापैकी पाच ते साडेपाच फुटापर्यंत हाईट झालेली असते. तर याच फवारणीमध्ये आपण जर पी जी आरचा वापर केला तर नक्कीच आपल्याला कापूस पिकाची वाढ हे थांबवता येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जर वाढ आपल्या कापूस पिकाची झाली असेल तर नक्कीच आपण या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये सुमिटोमो कंपनीचे टाबोली या पी जी आरचा वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पॅक्लाबेट्रोझोल हा घटक प्रामुख्याने सुमिटोमो कंपनीच्या टाबोली या पी जी आरमध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी चार मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बुरशीनाशकाचे सुद्धा गुणधर्म आहे, त्याच्यामुळे आपल्या बुरशीनाशकाचे सुद्धा यामुळे काम होणार आहे. सोबतच आपल्या कापूस पिकाची उंची थांबणार आहे आणि जास्तीत जास्त पातीचे रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी सुद्धा आपण सुमिटोमो कंपनीच्या टाबोली याची मदत नक्कीच घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे बोंडाचे वजन आणि आकार. तर बोंडाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपण आपल्या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस या दोनपैकी कोणत्याही एका विद्राव्य खताचा ऐंशी ते शंभर ग्रॅम हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या विद्राव्य खताचा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.